आधी भेग पडते, ती भेग शोधायला पाहिजे.
कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर आणि गोविंदराव टेंबे यांचे अजरामर नाटक Sangeet Manapmaan अखेर भव्य दिव्य सिनेमाच्या माध्यमातून आपल्या भेटीस आलं आहे. जिओ स्टुडिओ प्रस्तुत या सिनेमाचं दिग्दर्शन सुबोध भावेनं केलं असून यात धैर्यधर ही मध्यवर्ती भूमिका देखील त्यानं साकारली आहे. सिनेमातील आणखी दोन महत्त्वाच्या भूमिका म्हणजे भामिनी आणि चंद्रविलास साकारल्या आहेत अभिनेत्री वैदेही परशुरामी आणि सुमित राघवन यांनी. या व्यतिरिक्त उपेंद्र लिमये, निवेदिता सराफ, शैलेश दातार, अर्चना निपणकर यांच्या देखील सिनेमात लक्षवेधी भूमिका आहेत. चला तर मग जाणून घेऊया एका अजरामर नाट्य कलाकृतीचं सिनेमातील हे रूपांतर कोणत्या पाच कारणांसाठी सिनेमागृहात जाऊन पाहायला हवं.
पद प्रतिष्ठा परत मिळवता येते, पण काळजाचे तुकडे नाही ना जोडता येत.
आता माझं ध्येय एकच आहे, त्याचा मुखवटा उतरवला नाही ना तर माझं नाव भामिनी सांगणार नाही.
कारण नंबर एक, कथा. सर्वप्रथम आपल्याला हे जाणून घ्यायला हवं की कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांच्या गाजलेल्या Sangeet Manapmaan या नाट्यकलाकृतीपासून हा सिनेमा प्रेरित आहे, त्या कलाकृतीवर आधारित नाही. त्यामुळे नाटक सिनेमाच्या तुलनेपेक्षा सिनेमा म्हणून तो कसा वाटला, कुठे काय खटकलं यावर अधिक भाष्य करणं स्तुत्य ठरेल. तर Sangeet Manapmaan सिनेमाचं कथानक प्रेम, द्वेष, ईर्ष्या, अहंकार, बदला, मान अपमान, शौर्य या सर्वांचा एकत्रित काला आहे. पराक्रमी धैर्यधर, सौंदर्यवती भामिनी आणि कपटी अहंकारी चंद्रविलास यांच्या भोवती सिनेमाचं कथानक फिरतं. सुखसमृद्धीत नांदणारं संग्रामपूर, त्या राज्याचे निवृत्तीला आलेले सेनापती काकासाहेब यांचे प्राण गुरे राखणारा गरीब कुटुंबातला पण पराक्रमी धैर्यधर आपल्या हुशारीने वाचवतो. तेव्हा सेनापतींच्या मनात तो घर करून जातो. ते केवळ त्याला राज्याच्या वीरपथकाचा प्रमुख म्हणून नेमत नाही, तर थेट आपल्या एकुलत्या एक कन्येचा म्हणजेच भामिनीचा विवाह त्याच्याशी करू इच्छितात. पण रूपाने देखणी, श्रीमंतीत वाढलेली आणि त्यामुळे गर्वाचा स्पर्श झालेल्या भामिनीला हे यत्किंचितही पचनी पडत नाही. त्यात तिचा लहानपणीपासूनचा घनिष्ठ मित्र आणि संग्रामपूरचा उपसेनापती चंद्रविलास याची भामिनीशी विवाह करण्याची इच्छा असते, जी त्याने भामिनीला बोलूनही दाखवलेली असते. पण आपल्यात फक्त मैत्री आहे, यापुढे मी तुझा विचार केलेला नाही असं सांगत भामिनीने चंद्रविलासच्या प्रस्तावाला नकार दिलेला असतो. भामिनीसाठी तिचे वडील धैर्यधराचा विचार करत आहेत असं चंद्रविलासला कळताच तो संधीचा फायदा घेतो. अशा काही चाली रचतो ज्यात भामिनी फसते आणि धैर्यधराचा खरा चेहरा समोर आणण्यासाठी चंद्रविलास सोबत मिळून सापळा रचते.
अर्थात धैर्यधराच्या मनातही भामिनीविषयी राग असतो. तिनं त्याच्या आईचा अपमान केला आहे हे समजता धैर्यधरानेही नकळत भामिनीला अपमानित केलं असतं आणि हे कुठेतरी भामिनीच्या मनात खटकत असतं. त्याचा बदला घेण्यासाठी चंद्रविलासच्या मदतीनेच धैर्यधराच्या विरोधात भामिनी हा सापळा रचते. आता धैर्यधराचा चेहरा समोर आणण्यासाठी भामिनी काय करते, तिला त्याचे सत्य कसे कळते, ते कळल्यावर त्यांच्यात नेमकं काय घडतं, प्रेमाच्या त्रिकोणाचा गुंता संग्रामपूरला कोणता संघर्ष पाहायला लावतो हे पाहणं अधिक रंजक ठरेल. मध्यंतरापूर्वी कथानक काहीसं रटाळ वाटत असलं तरी मध्यंतरानंतर कथानकाला योग्य स्पीड आणि सूर गवसला आहे. कारण नंबर दोन, दिग्दर्शन. कट्यार काळजात घुसली या नाट्यकलाकृतीचं सिनेमात रूपांतर करत आपल्या दिग्दर्शनानं प्रेक्षकांना सरप्राईज देणाऱ्या सुबोध भावेनं संगीत मानापमानचं दिग्दर्शन केलं आहे. सुबोधनं केवळ दिग्दर्शन नाही तर धैर्यधर हे मुख्य पात्र देखील सिनेमात साकारले आहे. राहून राहून एक गोष्ट मात्र वाटते की सुबोधनं सिनेमात धैर्यधर साकारण्यापेक्षा शंभर टक्के केवळ दिग्दर्शनावर लक्ष केंद्रित करायला हवं होतं. तो उत्तम अभिनेता आहेच, यात शंकाच नाही, पण धैर्यधर म्हणून तो हवा तसा मनावर राज्य करण्यास कुठेतरी कमी पडतो. त्याने पूर्ण लक्ष दिग्दर्शनावर केंद्रित केलं असतं तर सिनेमातील काही वीक बाजू आणखी चांगल्या पद्धतीनं सावरल्या गेल्या असत्या. मध्यंतराआधी अनेक गोष्टी ओव्हर ड्रामॅटिक वाटतात, तिथे दिग्दर्शक म्हणून सुबोधनं अधिक लक्ष दिलं असतं तर मजा आली असती आणि आजच्या मॉडर्न युगातही हा पिरियॉडिक ड्रामा अधिक भावकावून गेला असता. अर्थात दिग्दर्शक म्हणून त्याला दाद द्यावी लागेल ती प्रसंगांची योग्य पेरणी, चौदा गाण्यांची मेजवानी कुठेही ओव्हरडोस होऊ नये म्हणून योग्य ती काळजी घेतली आहे, त्यामुळे बोर होत नाही हे नक्की. कारण नंबर तीन, अभिनय. अभिनयाच्या बाबतीत Sangeet Manapmaan सिनेमाला शंभर टक्के गुण. अर्थात सुबोध भावे, सुमित राघवन, निवेदिता सराफ, उपेंद्र लिमये, शैलेश दातार यांच्यासारखे कसलेले अभिनेते सिनेमात असताना Sangeet Manapmaan म्हणजे उत्तम अभिनयाची मेजवानी तर असणारच, यात शंका नाही. विशेष कौतुक सुमित राघवन यांच्या भूमिकेचं. अहंकारी, कपटी, कटकारस्थानी उपसेनापती त्यांनी अगदी उत्तम वठवलाय. कुठेही ड्रामॅटिक न होता अभिनयाची दिलेली अचूक फोडणी त्यांची भूमिका अधिक आवडायला सहकार्य करते. सुबोधनं साकारलेला धैर्यधरही आपल्याला काही प्रसंगात आवडतो. निवेदिता सराफ राणीच्या भूमिकेत चोख शोभतात, तर शैलेश दातारही भामिनीच्या वडिलांच्या भूमिकेत दाद मिळवून जातात. उपेंद्र लिमयेने साकारलेली धीरेन राजे ही सुडाने पेटलेली व्यक्तिरेखा देखील टाळ्या मिळवून जाते. या सर्व कसलेल्या कलाकारांमध्ये वैदेही परशुरामी देखील तिच्या सुंदर दिसण्यामुळे आणि गोड अभिनयामुळे शोभून दिसलीय. यांच्या तुलनेत तिचा नवखेपणा जाणवत नाही. गर्विष्ठ सौंदर्यवती भामिनी जितकी तिनं सुरेख साकारलीय तितकीच धैर्यधरवर मनापासून प्रेम करणारी रूप पालटून आलेली वनमाला तिला उत्तम जमलीय. कारण नंबर चार, संगीत. Sangeet Manapmaan हा एक म्युझिकल सिनेमा आहे हे आपल्याला काही नव्यानं सांगायला नको. या संगीत नाटकानं एक काळ गाजवला, त्याचं अधिक श्रेय जातं हे यातील गाण्यांना.
सिनेमात देखील चौदा गाणी आहेत, ज्याला आजच्या काळाचा टच देण्यासाठीची मोठी जबाबदारी शंकर एहसान लॉय या सुपरस्टार संगीतकारांकडे देण्यात आली होती, जी त्यांनी उत्तम पेलली आहे. तब्बल अठरा गायकांनी ही चौदा गाणी गायली आहेत. शूरा मी वंदिले, वंदन हो, ऋतू वसंत, नाही मी बोलत या गाण्यांनी सिनेमात वेगळेच कलरफुल रंग भरले आहेत. सुबोधचं विशेष यासाठी कौतुक की त्यानं ही चौदा गाणी सहज प्रसंगानुसार सिनेमात आणली आहेत, त्यामुळे कुठेही ती खटकत नाहीत. कारण नंबर पाच, निर्मिती. जिओ स्टुडिओज मराठी चित्रपटाचा चेहरा मोहरा बदलण्याचा, त्याला बॉलिवूड आणि हॉलिवूडच्या स्पर्धेत सर्वांगाने उतरवण्याचा सध्या पुरेपूर प्रयत्न करत आहेत. उत्तम कॉन्टेंटची निवड आणि त्याचे तितकेच तगडे सादरीकरण यासाठी जिओ स्टुडिओज विशेष प्रयत्नशील दिसते. Sangeet Manapmaan हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण. तेव्हा दिसायला श्रीमंत, देखणा, सुरेल, प्रेमाची पराक्रमाची नवी परिभाषा सांगणारा Sangeet Manapmaan हा सिनेमा एकदा तरी सिनेमागृहात जाऊन पाहायलाच हवा. लोकमत फिल्मीकडून सिनेमाला मिळत आहेत तीन स्टार.
पद प्रतिष्ठा परत मिळवता येते, पण काळजाचे तुकडे नाही ना जोडता येत.
आता माझं ध्येय एकच आहे. त्याचा मुखवटा उतरवला नाही ना, तर माझं नाव भामिनी सांगणार नाही.